मंडळी, काल संसदेत संविधानावर सुरू असलेल्या चर्चेदरम्यान बाबासाहेब आंबेडकरांबद्दल केलेल्या एका वक्तव्यामुळे गृहमंत्री amit shah सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. सध्या यावर विरोधकांनी भाजपला चांगलंच घेरलेलं दिसून येत आहे. काल संसदेतील भाषणादरम्यान बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलताना आजकाल आंबेडकरांचं नाव घेण्याची फॅशन झाली असल्याचं वक्तव्य amit shah यांनी केलं होतं. शिवाय एवढंच नाव जर तुम्ही देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती झाली असती, असंही ते म्हणाले. दरम्यान amit shah यांच्या या वक्तव्यावर विरोधकांनी तीव्र आक्षेप घेतला आणि संसदेत गदारोळ घातला. शिवाय राहुल गांधी यांनी त्यावर तीव्र आक्षेप घेत शहांवर आणि भाजपवर कडवी टीका केली. पण याबद्दल काँग्रेससोबतच भाजपवर सुद्धा सध्या चहूबाजूने टीका होत असून यामुळे बॅकफुटवर गेलेल्या भाजपने यातून मार्ग काढण्यासाठी आज दुपारी उच्चस्तरीय बैठकही बोलावल्याचं खात्रीलायक सूत्रांकडून समजत आहे. दरम्यान आता भाजपकडून amit shah यांची पाठराखण करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या वादात उडी घेतली असून त्यांनी काँग्रेसवर सडकून टीका केली आहे. यासोबतच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनीही आज पत्रकार परिषद घेत भाजपवर जहरी टीका केली आहे. एकूणच amit shah नेमकं काय म्हणाले, विरोधकांनी त्यांच्या नेमक्या कोणत्या वक्तव्यावर आक्षेप घेऊन त्यांच्यावर टीका केली आहे, विरोधक म्हणतात तसं amit shah यांनी आंबेडकरांचा खरंच अपमान केलाय का, या सगळ्याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, कालपासून सुरू झालेल्या राजकीय वादाबद्दल अधिक माहिती घेताना आपल्याला सर्वप्रथम amit shah काल काय म्हणाले हे सविस्तर जाणून घ्यावं लागेल. काल आपल्या भाषणात amit shah यांनी देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पहिल्या मंत्रिमंडळातून आंबेडकर यांनी दिलेल्या राजीनाम्याचा उल्लेख केला. दरम्यान भाषणावेळी काँग्रेसवर टीका करताना amit shah म्हणाले की आता तुम्ही आंबेडकरांचं नाव 100 पेक्षा जास्त वेळा घेतलं तरी आंबेडकरांबद्दल तुमच्या भावना काय आहेत हे आधीच स्पष्ट झालेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या पहिल्या मंत्रिमंडळाचा राजीनामा का दिला होता? शिवाय अनुसूचित जाती जमातींना मिळणाऱ्या वागणुकीबाबत आपण असमाधानी असल्याचं त्यावेळी त्यांनी अनेकदा सांगितलं होतं. शिवाय सरकारच्या परराष्ट्र धोरणाशी आणि कलम 370 बाबत देखील ते असहमत होते. शिवाय त्यावेळी आंबेडकरांना जे आश्वासन देण्यात आलं होतं ते पूर्ण झालं नाही, त्यामुळे त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. तुम्ही त्यावेळी ज्यांचा विरोध करत होता त्यांचंच नाव आज केवळ मतांसाठी घेता हे कितपत योग्य आहे असा प्रश्नही त्यांनी काँग्रेसला केला. दरम्यान आजकाल आंबेडकरांचं नाव घेण्याची फॅशन झाली आहे, सारखं आंबेडकर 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 करता, एवढंच नाव जर तुम्ही देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती झाली असती असंही पुढे शहा म्हणाले. amit shah यांच्या या वक्तव्यानंतर लोकसभा आणि राज्यसभेत जोरदार राडा झाला. त्यानंतर संसदेचं कामकाज स्थगित करण्यात आलं. या दरम्यान काँग्रेस आणि विरोधी गटाच्या खासदारांनी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब यांची छायाचित्र घेऊन निदर्शनं केली. शाह यांचं हे वक्तव्य म्हणजे आंबेडकरांचा अपमान असून त्यांनी माफी मागावी अशी विरोधकांनी मागणी केली. पण यावेळी विरोधकांना सत्ताधारी भाजपनेही तेवढ्याच आक्रमकपणे उत्तर दिल्याचं दिसून आलं. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन kharge यांनी आंबेडकर यांच्या अपमानाबद्दल amit shah यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे.
शिवाय शहा यांना गृहमंत्री पदावर राहण्याचा कोणताही अधिकार नसल्याचं खरगे म्हणाले. दरम्यान मल्लिकार्जुन खरगे यांच्यापासून राहुल गांधींपर्यंत सर्वांनी या मुद्द्याला उचललं आहे आणि हा दलितांचा अपमान असल्याचं म्हटलंय. शहा यांचं वक्तव्य आणि संपूर्ण प्रकरणाला राहुल गांधी यांनी मनुस्मृती आणि RSSशी जोडलं आहे. दरम्यान आज संसदेमध्ये विरोधकांनी जय भीमच्या घोषणाही दिल्या, शिवाय आंबेडकरांच्या नावानेही घोषणा दिल्या. काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी एक्स या समाज माध्यमांवर एका पोस्टद्वारे गृहमंत्री अमित शहांच्या त्या वक्तव्यावर हल्ला चढवला. ते म्हणाले की गृहमंत्री अमित शहा यांनी आज सभागृहात बाबासाहेबांचा अपमान केलाय. असं बोलून त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की भाजप आणि राष्ट्रीय सेवा संघ तिरंग्याच्या विरोधात होते. त्यांच्या पूर्वजांनी अशोक चक्राला देखील विरोध केला होता. संघ परिवारातील लोकांना पहिल्या दिवसापासूनच भारतीय संविधानाऐवजी मनुस्मृती लागू करायची होती. मोदी सरकारमधील मंत्र्यांनी कान उघडे करून समजून घ्यावं की माझ्यासारख्या कोट्यावधी लोकांसाठी बाबासाहेब आंबेडकर हे देवापेक्षा कमी नाहीत. ते दलित, आदिवासी, मागासवर्गीय, अल्पसंख्याक आणि गरिबांचे दैवत आहेत आणि नेहमी राहतील, असंही पुढे खरगे म्हणाले. दरम्यान शहांच्या या वक्तव्याचा विरोध करत मनुस्मृतीवर विश्वास ठेवणाऱ्यांना आंबेडकरांचा त्रास हा होणारच, असं राहुल गांधींनी ट्विट केलं. दरम्यान काँग्रेस आणि भाजप यांच्या या वादात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सुद्धा उडी घेतली. त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन याबद्दल भाजपवर सडकून टीका केली. ते म्हणाले की गेल्या काही वर्षांपासून भाजपाचे नेते महाराष्ट्राचा अपमान करत आहेत. तो अपमान आता सहनशीलतेच्या पलीकडे गेला आहे. कोश्यारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान केला होता. आम्ही त्यांच्या विरोधात मोर्चा काढला होता, पण भाजपाने त्यांच्यावर कारवाई केली नाही. मधल्या काळात घाईघाईने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवताना सुद्धा त्या पुतळ्यात भ्रष्टाचार केला व तो पुतळा 8 महिन्यात पडला. त्यानंतर काय घडलं याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. महाराष्ट्र हा जणू गांडुळांचा प्रदेश आहे असं भाजपच्या वरिष्ठांना आता वाटू लागलाय. काल देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी देशाला ज्यांनी घटना दिली त्या महाराष्ट्राच्या सुपुत्राचा ज्या उर्मटपणाने उल्लेख केला तो अत्यंत चुकीचा असून अमित शहा यांच्या या वक्तव्यात उर्मटपणा होता. आमच्याशिवाय कोणी या देशात जन्माला आलाच नव्हता असं चित्र भविष्यात यांना निर्माण करायचं आहे. भाजपवाले आता नेहरूंवरून आंबेडकरांवर आले आहेत. आता अशा वेळी भाजपाला पाठिंबा देणाऱ्या शिंदे आणि अजित पवारांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान मान्य आहे का? रामदास आठवले आता राजीनामा देणार का? शिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघानेही याबाबत खुलासा केला पाहिजे. महाराष्ट्र आणि देशाने आता तरी शहाणं झालं पाहिजे. त्यांना संविधान बदलायचं आहे आम्ही सांगत होतो. सध्या भाजपला महाराष्ट्रात राक्षसी बहुमत मिळालं आहे. आता महाराष्ट्राला कसंही जोडा, महाराष्ट्राच्या दैवतांचा अपमान करा, अशी मस्ती भाजपला चढली आहे. ही मस्ती उतरवण्याची वेळ आली आहे. त्यांनी संविधान आपल्याला दिलं त्या बाबासाहेबांबद्दल अमित शहा सारखा एखादा माणूस तुच्छतेने बोलू कसा शकतो?
याचं उत्तर मिळालं पाहिजे. भाजपला सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही. घटनाकारांचा अपमान करणाऱ्यांना अभय देणार असतील तर मोदींनी सत्तेवर राहू नये. मोदींनी अमित शहांवर कारवाई करावी, अशी जहरी टीका उद्धव ठाकरे यांनी भाजपवर केली. मंडळी, चहूबाजूने टीका होत असताना भाजपनेही आंबेडकरांचा अपमान केल्याचा आरोप फेटाळत या संपूर्ण प्रकरणात माघार न घेता फ्रंट फूटवर जात विरोधकांना उत्तर देण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून आलं. amit shah यांच्या भाषणाचा संपूर्ण व्हिडिओ भारतीय जनता पक्षानं त्यांच्या अधिकृत एक्स अकाउंटवर शेअर करताना काँग्रेसची विश्वासार्हता आता शून्यावर आली आहे, त्यामुळे आता त्यांना संभ्रम पसरवण्याचं राजकारण करावं लागत आहे. गृहमंत्री amit shah यांच्या संपूर्ण वक्तव्यामुळे बाबासाहेब आंबेडकर आणि दलित समाजाविषयी काँग्रेसचा द्वेष उघड झाला आहे. तुम्ही पूर्ण भाषण ऐका, मग तुम्हाला समजेल की amit shah यांनी काँग्रेसला आरसाच दाखवला आहे, असं भाजपने amit shah यांचा पूर्ण व्हिडिओ पोस्ट करत जनतेला संपूर्ण व्हिडिओ बघण्याचं आवाहन करून आपण कोणत्याही पद्धतीनं आंबेडकरांचा अपमान केलेला नसून काँग्रेस गैरसमज पसरवत असल्याचं म्हटलेलं आहे. शिवाय राज्यसभेत संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी काँग्रेस या संपूर्ण प्रकरणात ड्रामेबाजी करत असल्याचा आरोप केला आहे. भाजपा डॉक्टर बाबासाहेबांचा आदर करतं हे संपूर्ण देशाला माहिती आहे, परंतु संसदेतील गृहमंत्री amit shah यांच्या छोट्या क्लिपचा आधार घेत त्यांचं वक्तव्य अर्धवट सादर करून गैरसमज पसरवला जात आहे. काँग्रेस पक्षाच्या या ड्रामेबाजी आणि नौटंकीचा आपण निषेध करत आहोत, असं किरेन रिजिजू यांनी म्हटलं आहे. दरम्यान amit shah यांच्या समर्थनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा पुढे आल्याचं दिसून आलं. मोदी यांनी काँग्रेसवर टीका करताना म्हटलं की काँग्रेसने एकदा नव्हे तर दोनदा आंबेडकरांना निवडणुकीत पराभूत केलं होतं. शिवाय पंडित नेहरूंनी त्यांच्या विरोधात प्रचार केला होता. शिवाय आंबेडकरांना भारतरत्न देण्यास नकार दिला. काँग्रेसनं त्यांचे चित्र संसदेतील सेंट्रल हॉलमध्ये लावण्यासही नकार दिला. या देशातील सगळ्या लोकांनी हे वारंवार पाहिलं आहे की काँग्रेसनं कशा प्रकारे आंबेडकरांचा वारसा मिटवण्याचा आणि SC ST समाजाला अपमानित करण्यासाठी सर्व प्रकारे प्रयत्न केले. काँग्रेस आणि त्यांची सडलेली इकोसिस्टीम आता विचार करत असेल की त्यांच्या या खोटेपणामुळे त्यांची वाईट कामं लपू शकतात, तर हे चुकीचं आहे, असा कडवट हल्ला मोदींनी काँग्रेसवर चढवला. पण मंडळी, amit shah यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरील या वक्तव्यानंतर संपूर्ण देशात सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून विरोधक भाजपवर सध्या तुटून पडत आहेत. अशातच भाजपही ऍक्टिव्ह मोडमध्ये आला असून विरोधकांची रणनीती मोडून काढण्यासाठी amit shah यांच्यासोबत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची आज दुपारी बैठक झाली असून त्यात डॅमेज कंट्रोल कसं करायचं याबद्दल रणनीती ठरल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणजे अमित शहांनी आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? शहांनी आंबेडकर यांचा अपमान केला आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.